बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यात 6 दवाखान्यांचे उद्घाटन. धुळे, 23 जानेवारी 2025. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधत धुळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या हस्ते 6 दवाखान्यांचे उद्घाटन करण्यात आले. मुख्य दवाखान्याचे उद्घाटन 100 फुटी रोडवरील मस्जिद फैझाने बरकत परिसरात फीत कापून करण्यात आले. या यशस्वी प्रकल्पामागे सामाजिक कार्यकर्ते जिया अन्सारी आणि बबलू शेख यांच्या अनथक प्रयत्नांचा वाटा आहे. वार्ड क्रमांक 19 मधील स्थानिक नागरिकांच्या आरोग्य सुविधा उन्नतीसाठी केलेल्या पाठपुराव्यानंतर हा महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. या दवाखान्यांद्वारे स्थानिक रहिवाशांना परवडणाऱ्या आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. उद्घाटनप्रसंगी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. नागरिकांनी जिल्हाप्रमुख मनोज मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते जिया अन्सारी यांचे मनःपूर्वक आभार मानले. या उपक्रमामुळे परिसरातील आरोग्य सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. कार्यक्रमात मनोज मोरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा गौरव करत सामान्य जनतेच्या सेवेसाठी अधिकाधिक सामाजिक प्रकल्प राबवण्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना वेळेवर आणि परवडणाऱ्या आरोग्य सेवा मिळतील, ज्यामुळे गरजू लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजू वाल्हे, जिया अन्सारी, सामाजिक कार्यकर्ते मुश्ताक अन्सारी, बबलू शेख, अजय पाटील, सनी मोरे, शेखर, राजू भाऊ, गणेश चौधरी, हाशिम हाजी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग व पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.